नमस्कार मंडळी, जय खानदेश. कसे आहात सर्व? I hope सर्व मस्तच असाल. तर Mrs Devashree Jalgaonkar ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आमच्या कॉलनीच्या पुढच्या कॉलनीमध्ये बसलेली होती आई रेणुका देवी. तर बघा मूल मूर्ती किती ठळक आणि किती छान आहे. तर मग आजची माळ होती पाचवी. तर आजचा कलर होता हिरवा. तर आम्ही दोघींनी पण हिरव्या कलरच्या साड्या घातलेल्या होत्या. तर बघा मी बांधणी टाईपमध्ये घातलेली होती आणि ताईंनी ऑर्गेन्झामध्ये घातलेली होती. तर मग आम्ही आलो, आईंचं दर्शन घेऊन घेऊ म्हटलं. तर मग मी आईंना हळदी कुंकू वाहून घेतलं, तर पाया पडून घेतल्या. ताईला म्हटलं तुम्ही पण करून घ्या पूजा. मग इथं ताईंनी बी हळदी कुंकू वाहिलं आणि ताईंनी पण पाया पडून घेतल्या. तर आज आमचं लवकर आवरलं म्हणून आले आम्ही. नंतर आमचं काही जमत नाही, आम्हाला आवरता आवरता दहा साडेदहा होऊन जातात. तर आज म्हटलं जाऊया, तर तरी पण चिमीची शाळा होती. आई म्हणे लवकर या म्हणे. तर मग आम्ही इथं साडेनऊ वाजता आले, तर खेळू म्हटलं थोडं. तर इथं बघा आले तर लहान मुलं खेळत होते. तर मोठ्या बायकांचा वेळ होता, कारण की बायकांना साडेनऊ दहा होऊनच जातं आवरता आवरता, कारण की माणसं लेट येतात तर त्याच्यामुळे. तर मग दहा वाजता ग्राउंड चालू होणार होता. मग इथं लहान मुलं खेळत होते. मग थांबलो आम्ही, बसून घेतलं. तिथे चटया टाकलेल्या होत्या, मग आम्ही चटयांवर बसून घेतलेलं. मग तोपर्यंत हळूहळू बायका जमा होत होत्या. मग इथं मुलींचं ग्राउंड पण किती छान खेळ होत्या. मग दादाने त्यांना नंतर लावून दिलं थोडंसं डान्स. तर गाणे लावून दिलं होतं, एक नंबर तुझी कंबर. मग लहान मुलं इथे डान्स करत होते. बघा चिम्मी पण खूप खुश होती, मस्त उड्या मारत होती. बघा इथे हातात दांडे घेऊन आली तिथं. मग ते नाचले वगैरे. मग दादांनी कोण छान नाचते मग त्यांना सगळ्यांना कॅडबऱ्या दिल्या, चॉकलेटी दिल्या. तर मग ते झालं. मग नंतर हळूहळू बायका जमा झाल्या. मग आता चालू झाला मोठ्यांचा ग्राउंड. तर म्हटलं चला खेळून घेऊ, लेट झालं होतं, दहा वाजून गेलेले होते. पण मग आकाश म्हणे खेळून घे म्हणे थोडंसं, मग जाऊ म्हणे घरी. तर बघा इथे मी दांड्या घेते. ते आहे मी ग्रीन कलरची साडी घातलेली आणि रेड कलरचं ब्लाऊज घेतले. ताईंना काही खेळता येत नाही, तर ताई काही आलेल्या नाही, तर ताई व्हिडिओ घेत होत्या. तर मंडळी ब्लॉग कंटिन्यू करा. तर मंडळी दांडिया कशी खेळली कमेंटमध्ये नक्की सांगा. ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय मंडळी.